इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील धडा धड्याचे आहे देत होते दे। गोगादे नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकी घरे होते त्यातील एक घर विणूचे होते घरामागील परसामध्ये आंब्याची फणसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळी लागली हळूहळू झाडे फळांनी भरून गेली झाडावरील आंबे फणस पाहून ते, ते खाण्यासाठी विनूने एकदा आईजवळ हट्ट धरला विनूची आई, आई म्हणाली अरे किती काही करतोस फळी मोठी होऊ दे पिकू दे मग काढे आणि तुला खायला दे एके दिवशी आईने पिकलेला एक फणस काढून घेतला तो कापला त्यातील रसाळ गरे काढले वेगवेगळ्या द्रोणांमध्ये भरून ठेवली विनू पाहतच होता रसाळगऱ्यांचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यातील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेजाऱ्यांकडे पोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विनूने हातातील द्रोण शेजाऱ्यांकडे पोचवला व तो घरी आला आता आपल्याला रसाळगरे नक्कीच खायला मिळणार असे विनूला वाटले आईने पुन्हा एक विणूच्या हातात ठेवून तो गावकऱ्यांकडे देण्यास देण्यासाठी असे करत करत घरोघर पोचवून झाले तरी आपल्याला गरे देण्याची आहे गोष्टच काढत नाही याचे विणूला नवल वाटले वाईटही वाटले आईच्याही लक्षात आले ती हसली तिने विणूला जवळ बोलली आणि अतिशय प्रेमाने गऱ्यांचा द त्याच्या हाती दिला तरी विणूची नाराजी गेली नाही घरचे फळ आणि आपल्याला मात्र सगळ्या शेवटी याबद्दलचा त्याचा रुसवा कायम होता आईने असे का करावे ते विनु समजेल न राहून त्याने आईला विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का आई पुन्हा हसली आणि म्हणाले अरे आपल्या आपल्याजवळ जवळ जे असतं ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि मग आपण येऊ इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणे हे बरोबर नाही लक्षात ठेव देतो तो देव आणि राखतो तो राक्षस म्हणजे काय देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणे हा राक्षसांचा दुर्गुण आहे आता तूच ठरव तुला देव व्हायचा आहे की राक्षस विणूचे समजून पटले त्याने आनंदाने गरे खायला सुरुवात केली हा वेणू म्हणजेच महात्मा गांधीजींचे आवडते शिष्य विनोबाजी भावे हो मराठी बालभारती पुस्तकातील हा धडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा दुसरीच्या पुस्तकातील आणखी कोणता धडा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत थँक्यू